राज्य सरकारने 2024मध्ये राज्यातली सर्वात मोठी शिक्षक भरती केली आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरतीसाठी संघर्ष करणाऱ्या अभियोग्यताधारकांना दिलासा दिला. मात्र हा दिलासा कुठंतरी तात्पुरता दिलासा होता असं मला वाटतं, कारण गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरती होण्यासाठी संघर्ष या अभियोग्यताधारकांनी केला, मात्र आजही तो संघर्ष त्यांचा संपलेला नाही. कारण अगदी तुटपुंज्या मानधनावर या शिक्षण सेवकांना जवळजवळ 600-700 किलोमीटर दूर जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करावं लागतं. त्याच पद्धतीनं आत्ता 21,000 शिक्षण सेवकांपैकी जवळजवळ सर्व शिक्षण सेवकांचं वय जे आहे ते 35 पेक्षा जास्त आहे. त्यामुळं सेवाकाळ जो आहे तो अगदी कमी सेवाकाळ मिळतो आणि हे अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करणं म्हणजे शिक्षण सेवकाची आर्थिक पिळवणूक केल्यासारखा प्रकार आहे. म्हणून आम्ही आमच्या व्यथा मांडण्यासाठी राज्यस्तरीय शिक्षण परिषद जी आहे ती घेणार आहोत आणि या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेला राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, त्यानंतर राज्याचे राज्य शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज भोयर साहेब, राज्यातील अनेक नावाजलेले शिक्षण तज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. आमची एकच मागणी आहे की शिक्षण सेवक कालावधी जो आहे तो रद्द करावा. जर रद्द करता येत नसेल तर तात्काळ मानधन वाढवावा आणि कालावधी कमी करावा, अशी आमची मागणी आहे.